नमस्कार मित्रांनो, तुला शिकवीन चांगला धडा पुढील भागामध्ये अधिपती अक्षरा बसलेली असतात. अक्षराला झोप लागते. ती तिचं डोकं अधिपतीच्या खांद्यावर टेकवते आणि त्याच्या हातात हात घालते. आता अधिपती तिला कौतुकाने जवळ घेतो आणि तिच्या अंगावर शाल घालतो. त्याच्या चेहऱ्यावर खूप आनंद असतो. ओंक्या फॅक्टरीत कामगारांना म्हणतो, ए अरे फटाफट हात चालवा, दाखले सरकार नाही म्हणून ढिले पडू नका. तो सगळ्यांना काम सांगत असतो. एकजण चाललेला असतो. तो म्हणतो, ऐक, महिला कामगारांना सांग काही अडचण असेल तर मला सांगा. चारोस म्हणतो, अरे ओंकार. ओंकार म्हणतो, मोठे मालक नमस्कार, आणि वाकून नमस्कार करतो. ओंक्या म्हणतो, तुम्ही सांगितलं असतं तर मी न्यायला आलो असतो ना. चारोस म्हणतो, अरे तू रोज कुठे न्यायला येणार आणि मी इथे आलेलं तुला आवडेल ना? ओंक्या म्हणतो, मालक असं का बोलताय? तो म्हणतो, अरे अधिपती नंतर इथला तू इन्चार्ज आहे ना, मग तुझी परवानगी घ्यायला हवी. म्हटलं अधिपती नाही ना, फॅक्टरीत लक्ष घालावं म्हणजे तुला पण थोडीशी मदत होईल. ऐक ना ओंकार, आपली जी टीम आहे ना त्यामधील जेंट्स त्यांना प्लीज सगळ्यांना बोलवतो का? म्हणजे अकाउंट्सवाले, डिपार्टमेंटवाले जेवढे बोलावता येतील ना तेवढे बोलव, मला जरा माहिती घ्यायची आहे. ओंक्या म्हणतो, लगेच बोलवतो, या ना मोठे मालक, आपण आत बसूया. अधिपती अक्षरा रूममध्ये येतात आणि बघून चकितच होतात. अधिपती हसत म्हणतो, आपला ओंक्या आणि शिवानी वहिनी इथं बी आले होते काय रूम सजवायला? अक्षरा म्हणते, ते कशाला येतील इकडे, ही सगळी बाबांची आयडिया असेल ना, त्यांनीच सांगितलं असेल. अधिपती म्हणतो, हाय का आता? ती म्हणते, सॉरी सॉरी, बरं ते जाऊ दे ना, हे बघा ना किती मस्त केलं आहे त्यांनी, किती छान वाटतं ना, मला खूप आवडलं. बरं चला आता तुम्ही फ्रेश व्हा, मी हे सगळं घेते. दोघं बॅग घ्यायला लागतात आणि त्यांची पुन्हा टक्कर होते. अधिपती म्हणतो, अगं आई गं, आपली डोकी म्हणजे लव चिंबक आहे की काय की तेच कळत नाही मला, जरा जवळ आले की लगेच टक्कर घेतात. अक्षरा म्हणते, काय म्हणालात काय म्हणालात? तर तो लव चिंबक. ती म्हणते लोह चिंबक. तो असून म्हणतो, लव आहे नवं ते महत्त्वाचं. बरं ऐका, मी जेवण मागवतो, तुम्ही फ्रेश व्हा, तोपर्यंत मी आईसाहेबांना फोन करतो. माझा फोन आहे नवं का गाडीतच राहिला? अक्षरा विचारात पडते आणि म्हणते, आहे ना आहे. तो म्हणतो, द्या की मग, आईसाहेबांना फोन करतो, आल्यापासून फोनच नाही केला. अक्षरा म्हणते, अहो एवढ्या रात्री कुठे फोन करता, आता किती वाजले बघा, झोपले असतील त्या. अधिपती म्हणतो, एवढा कुठे उशीर झाला? ती म्हणते, अहो ते झोपले असतील, तुम्ही फोन करणार त्यांची झोप मोडणार, त्यापेक्षा उद्या सकाळी करा ना फोन, नाही चालणार का? अधिपती म्हणतो, हम्म, झोपमोड होणार, मग आजीला फोन करतो. अक्षरा म्हणते, आजी तर मॅडमचे पहिले झोपतात, असं काय करताय? मी एक काम करते, बाबांना मेसेज करते, मग बाबा आजींना सांगतील, आजी मॅडमला सांगतील, मग मॅडम उठल्या की तुम्हाला फोन करतील.
अधिपती म्हणतो, चालतंय म्हणा, ही आयडिया बी भारी आहे, पण अहो आपल्या फोनमुळे आजीची झोपमोड झाली ना तरी तिला चालल, ती आपल्या फोनची वाट बघत असल, द्या की फोन करतो. आता अक्षरा पर्समधून फोन काढते. चारुहास सगळे पेपर बघतो आणि म्हणतो, ओंकार अधिपती सगळं छान हँडल करतो, सगळे रेकॉर्ड मेंटेन आहे. ओंक्या म्हणतो, मोठे मालक ही नवीन प्रोजेक्टची फाईल. चारुहास म्हणतो, हे मुंबईचं प्रोजेक्ट मी ऐकलं होतं याबद्दल. बरं ओंकार, आपली इथं काय काय प्रोडक्ट आहे? ओंक्या सगळं सांगतो. तो म्हणतो, ओंकार आपल्या इथं किती स्टाफ आहे सगळा सांग बरं का. तो म्हणतो, ओके मोठे मालक, मी सगळा डाटा गोळा करतो आणि त्याची फाईल बनवतो आणि तुम्हाला देतो. तेवढ्यात एकजण चारुहासला भेटायला येतो आणि पहिल्या आठवणी निघतात. तो निघून जातो. ओंकार म्हणतो, मोठे मालक अधिपती आणि अक्षरा व्यवस्थित पोहोचले. चारुहास म्हणतो, ओंकार हे सगळं तुझ्यामुळे घडलं बाबा, पण माझ्यासाठी अजून एक करशील? तर तो हो करतो ना मोठे मालक. चारुहास म्हणतो, इथे काय घडतं ना ते अधिपतीला कळू देऊ नको, नाहीतर तो कसा रिॲक्ट होईल ते सांगता येत नाही. तो म्हणतो, मोठे मालक तुम्ही निश्चिंत राहा, मी काही कळू देणार नाही. चारुहास म्हणतो, ओंकार तू घरी जा आणि शिवानीला वेळ दे. दार वाजतं. अधिपती म्हणतो, हा या, कम कमिंग. पण अक्षरा मात्र मोबाईलमध्ये बघत असते. तेवढ्यात एकजण येतो आणि म्हणतो, hello, happy honeymoon, your welcome. तो अधिपतीच्या हातात देतो. अधिपती म्हणतो, ओ बघा की हा कार्यकर्ता केकच घेऊन आला डायरेक्ट. अक्षरा कौतुकाने हसत असते. तो निघून जातो. अधिपती म्हणतो, यांनी तर लई तयारी केली, हॅपी हनीमून. ती म्हणते, काय अधिपती? तर तो आजी काय म्हणली होती आठवतंय ना व, तिला परतंड खेळायचे आहेत, तेवढं मनावर घ्यायला लागतंय. अक्षरा म्हणते चला, आणि मोबाईल पटकन पर्समध्ये ठेवते. अधिपती तिच्या तोंडाला हात लावत म्हणतो, करूया की तयारी. तो तिच्याजवळ येतो. ती म्हणते चला, तुम्हाला फ्रेश व्हायचं ना. ती तिला वॉशरूममध्ये ढकलते आणि बाबांना फोन करते. चारुहास म्हणतो, हॅलो अक्षरा. तो सगळी चौकशी करतो आणि म्हणतो, मनुश्री आणि अधिपतीचा कॉन्टॅक्ट नाही झाला ना? ती म्हणती, बाबा ऐका ना, इथे अधिपतींना ध्यास लागलाय, मॅडमला फोन करायचा, सारखं त्यांना फोन करायचं म्हणतात. तो म्हणतो, बाळा फक्त त्यांना बोलू देऊ नको, वाटेल ते कर, त्याचं मन कुठेतरी गुंतव. त्या दोघांचा कॉन्टॅक्ट झाला ना ती तुमची ट्रीप स्पॉईल करणार. तिने फोन केला ना अधिपती अगदी उड्डाण करून येईल, पाहिजे तर तुम्ही निघायच्या दिवशी फोन करा. ती ती बाबा जोपर्यंत अधिपती मॅडमला सगळं सांगत नाही ना त्यांना चैन नाही पडणार. तुम्ही एक काम करा, तुम्ही आजीला सांगा, त्या मॅडमला सांगतील. असं आम्ही केलं आणि मॅडमपर्यंत पोचलं की आम्ही सुखरूप पोचलो, असं आपण अधिपतीला सांगूया. चारुहास म्हणतो, अक्षरा हे चांगलं आहे, हे आपण करू शकतो, हे असंच कर अक्षरा, तू हुशार शिक्षिका आहे. ती ती बाबा इकडे खूप मस्त वातावरण आहे. चारुहास म्हणतो, त्याला सांग इकडचा विषय अजिबात काढायचा नाही, म्हणावं तुला एक बायको आहे. आता तो अक्षराला बरंच काही शिकवतो.
दुर्गी चंचीला फोन करते आणि म्हणते, तुला सांगू का, ते अधिपती अक्षराने जिथं खोली घेतली ना तिथंच मी खोली घेतली या. चंची म्हणते, मम्मी खोली घेतली काय? अगं रूम बुक केली असं म्हण. दुर्गी म्हणते, ए खुळ्या डोसक्याची, ए रूम म्हटल्यानंतर खोलीची रूम होणार आहे आणि रूमची खोली होणार आहे का? आता दोघींचं बरंच बोलणं होतं. दुर्गी फोन ठेवून म्हणते, आता लवकरच काय ते करावं लागेल, ह्या मास्तरडीची वाट लावायला पाहिजे. अक्षरा आवरून येते. अधिपती बघतच राहतो. ती ती नाही आवडलं ना, थांबा मी बदलून येते, हे काहीतरीच दिसतंय. अधिपती तिला पकडत म्हणतो, ओ लय भारी दिसतंय, एक नंबर दिसायलाय तुम्ही, माहिती काय, लय भारी. अक्षरा म्हणते, खरंच? तो म्हणता, ओ खरंच लय भारी, वेगळंच आहे ना, तुम्हाला अशी घालायची सवय नाही आणि आम्हाला अशी बघायची सवय नाही. तुमचं रूप असं काय म्हणतात ना, मंत्रमुग्ध झालंय. ह्या ड्रेसमुळे तुम्ही मास्तरीनबाईच्या एकदम मॅडम झालात. दोघं हसायला लागतात. अक्षरा म्हणते, thank you, thank you so much. तो म्हणतो, आता केक. तो अक्षराला भरवतो आणि दोघं पण रोमॅन्टिक होतात. दुर्गी जाते आणि एकीला म्हणते, ऐक की ते धाकले सरकार आणि ती अक्षरा कुठं राहतात? पण तिला काही कळत नाही. दुर्गी डोक्यावर हात ठेवत म्हणते, वय की तुझा तर भाषेचा प्रॉब्लेम आहे, आता तुला कसं सांगू, अधिपती अँड अक्षरा कुठे राहत्यात? वेर वेर शे शे अधिपती अक्षरा. त्यात करून दाखवते. दुर्गी पैसे देत म्हणते, तू लय महत्त्वाचं काम केलं माझं. ती पैसे देत असते, ती घेत नाही. ती ती घे ग घे, लय महत्त्वाचं काम केलं. आणि ऐक, कुठं बी थोबाड उचकटायचं नाही. आता थोबाड mouth shut up, mouth your shut up. नाही कळालं का? जाऊ दे तिकडं. अधिपती म्हणतो, त्या दिवस आपण लय मेहनत केली, कुणाचंही मदत घेतली नाही, आणि आता बघा हे चार दिवस. आता इकडची काडी तिकडं करायची नाही, आता निवांत आराम करायचा, फक्त तुम्ही आणि आम्ही. अक्षरा म्हणते, बघा ना, एवढ्या दिवसात मला आयुष्याचे सगळे रंग कळाले. तो म्हणतो, आमच्या आयुष्यात तर इंद्रधनुष्य चालाय जणू. ओ मास्तरीनबाई. अक्षर म्हणते, तुम्ही नावाने का हाक मारत नाही, मास्तरीनबाई का म्हणता? तो म्हणतो, आम्हाला तुमचं हेच नाव आवडतं. तेवढ्यात दार वाजतं. तो म्हणतो, कम कम. दुसऱ्या इथून म्हणतो, हॅप्पी हनीमून. तो निघून जातो. अधिपती पुन्हा अक्षराला जवळ घेतो आणि दुर्गी हळूच बघते. असेच नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.